या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
माझं नाव अशोक कृष्णारी पोगल आहे. मग ते बोर्ड फिटिंगसाठी त्यांनी म्हणजे नेहमी त्यांना आपण काम देतो. मग त्यांनी बोर्ड फिटिंग म्हणजे आले होते घरी, आल्यावर बोर्ड फिटिंग करायचं म्हणलं, मग वर जाऊन हे करा म्हणलं. मग मी माझ्या ऑफिसमध्ये होतो, म्हणजे बायको स्वयंपाक करत होते आणि मग ते आ- काहीतरी असं बाजूचे बा बाजूवाले बाई ओरडली दोन तीन वेळा की असं काहीतरी हे झालं म्हणून. मग आम्ही एकदम वर जाऊन बघितलं, बघितलं तर त्यांनी खाली पडले तेवढंच. मग पुन्हा येऊन म्हणून आम्ही काय केलं, त्यांना दवाखान्यात घेऊन आलो.
घटना कुठं घडली?
अं, सुनील नगर एम I D C.
नेमकं काय मयत व्यक्तींचं नाव वगैरे काय माहिती
आता काय असं काम दिलं होतं त्यांचं, का आपल्याला तेवढं माहिती नाही.
हे कशाचं काम होतं, कुठं दिलं?
नाही, बोर्ड अगोदरचं जे बोर्ड हे होतं ते पुन्हा म्हणजे त्याच्यावर चांगलं म्हणजे के- करण्यासाठी ना.
कशाचं बोर्ड होतं ते काय?
नाही असं म्हणजे आपलं हां, नाही, बँक ऑफ बडोदाचं असं म्हणजे हे होतं
एम एस सी बी लाईटचं बोर्ड होतं.
हां.
बोर्ड, ते हे करत होते त्याने दुसरं बॅनर बसवत होते.
महाईसेवामध्ये महाईसेवा आहे का?
हां, म्हणजे आपलं हां माही सेवा सर.
ओके.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.